सर, न नळाचे न के केव्हा लिहावे आणि न बाणाचे न केव्हा लिहावे?
न नळाचे शब्दात केव्हा लिहावे आणि न बाणाचे केव्हा लिहावे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी न आपण लिहितो कान. आता इथं कान लिहिताना आपण नेहमी पहिल्यापासून लिहित आलो न नळाचं, बाण लिहित असताना आपण लिहित आलो न बाणाचं. पण आपल्याला प्रश्न पडतो की न नळाचं का आणि न बाणाचं का? तर नेहमी लक्षात घ्यायचं, जेव्हा आपण कान शब्द उच्चारतो, कान कान, तर आपल्या जिभेचा शेंडा वरच्या दाताच्या पाठीमागच्या बाजूला स्पर्श करतो, म्हणून त्या ठिकाणी न नळाचंच लिहायचं असतं. म्हणजे त थ ध ध न, त थ ध ध न, वरच्या दाताला जिभेचा शेंडा लागतो, म्हणून कान शब्दात न नळाचं घ्यायचं. बाण म्हणत असताना जिभेचा शेंडा पाठीमागच्या बाजूला मुडपतो, म्हणून त्यावेळी आपल्याला घ्यायचंय न बाणाचं. मूर्धन्य होतोय, जीभ आपली पाठीमागच्या बाजूला मुडपल्या जाते, म्हणून जेव्हा वरच्या दाताच्या पाठीमागच्या बाजूला लागेल तेव्हा न नळाचं लिहा आणि मुडपली तेव्हा न बाणाचं लिहा.